आहे त्यांनी मला असं वाटतं आता महिलांना लाईन अप करून घ्या सगळ्यात आधी.
या ठिकाणी माननीय आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवाजी महाराजांचं पूजन करतील आणि त्यानंतर ते व्यासपीठाकडे येतील.
झोपच उडवणार आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार गिधाडांनो, आमच्या हक्काचं पाणी आम्हा द्याला. आमच्या हक्काचं पाणी आम्हा द्याला परांनो, आमच्या काळजाचं लोणी खाना सोडा गिधाडांनो, तुमच्या छातीवर बसून तुमची झोपच उडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार गिधाडांनो, आमच्या हक्काचं पाणी आम्हा द्याला परांनो, आमच्या काळजाचं लोणी खाना सोडा गिधाडांनो, तुमच्या छातीवर बसून तुमची झोपच उडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही.
गेले एक दीड महिना आपण पाहतोय पाणी टंचाई ही आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. आणि तसंच एक महिन्यापूर्वी मला अंबादासजींचा फोन आला की आदित्यजी, आम्ही एक मोर्चा घेत आहोत, वेगळ्या प्रकारचं आंदोलन घेत आहोत संभाजीनगरमध्ये. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण अनेक वर्ष कामं केली, ज्या छत्रपती संभाजीनगरची दिवसरात्र सेवा करत आलो, याला म्हणतात शहरावर प्रेम, जे मी माझ्या आजोबांकडून म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. नुसतं आरोप नाही केले, कामं केलेली आहेत. होय, मी मंत्री असताना अजंठा एलोरासाठी असेल शंभर कोटी मी मंजूर करून दिले होते, कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं. पर्यटन नुसतं महाराष्ट्रातून नाही, नुसतं देशातून नाही, तर जगभरातून खेचून आणायचं होतं, कारण जगात छत्रपती संभाजीनगर नाव हे मला न्यायचं होतं.
घेऊन एक संघटना तेहतीस दिवस आंदोलन करते. खऱ्या अर्थाने या संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर प्रेम आहे हे याच्यातून लक्षात आलेलं आहे. आणि मला वाटतं हे प्रेम असंच ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.